नमस्कार, मी समाज माणसाळी lok news आपले स्वागत आहे. सोलापूर महानगरपालिका महासंग्राममध्ये आपलं स्वागत आहे. कारण की बरेच दिवस झाला आपण अपडेट देत होतो, पण निकाल लागलेला काल लागलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी बदल झाले, परंतु ज्या ज्या ठिकाणी जे संघर्ष करून उमेदवार निवडून आले म्हणावं लागेल, कारण की हे वादळ लाट होती म्हणावं लागेल, कारण की मुंबई महानगरपालिकेचा असेल किंवा इतर महानगरपालिकेत तुम्ही निकाल बघितल्यास तशाच पद्धतीनं सोलापूरमध्ये देखील काँग्रेसची सत्ता असताना देखील बीजेपी आली आणि त्या ठिकाणी या ठिकाणी प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार जे चार जे होते, तीन धनुष्यबाण आणि एक घड्याळ होतं, तर त्याच्यामध्ये तीन उमेदवार या ठिकाणी निवडून आलेला आहे. आणि हे कशा पद्धतीनं आलेले आहेत वगैरे लोकांनी त्या ठिकाणी प्रसाद दिला आणि बऱ्याच ठिकाणी त्यांना विरोध होत होता आणि तो सातत्याने त्या ठिकाणी बोलत होते, परंतु सध्या आपण त्या उमेदवारासोबत आपण चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता की ज्या ठिकाणी विरोध होता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की फार गुच्छ आणि कार्यकर्ते येऊन या ठिकाणी सत्कार करून जात आहेत. तर खरंच माणसातला माणूस आहे, जो जनसामान्यातला माणूस आहे आणि त्या माणसासोबत लोक जुळत होते. संघर्षाच्या काळात त्या वादळामध्ये जो उभा राहतो तो कणखर माणूस असतो, परंतु त्याच्या पाठीमागचं कार्य आणि त्याच्या पाठीमागची जनता फार महत्त्वाची असते, जी जनता त्यांच्यासोबत आहे. आणि तशाच पद्धतीने अशा माणसं आपण भेटायला आलेलो आहोत. कारण सोलापूरमध्ये म्हटलं तर येणाऱ्या काळामध्ये निवडणूक असतील ते वेगळ्या पद्धतीचे असतील आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांची काय भूमिका असणार आहे ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण की बऱ्याच ताकदी त्यांना त्या त्या ताकदी त्यांना हरवण्यासाठी बऱ्याच ताकदी त्या निवडणुकीच्या बाहेर काढण्यासाठी लागल्या होत्या, परंतु त्या ताकदींना हरवून तो उमेदवार आला म्हणजे जनतेतला माणूस म्हणावा लागेल, कारण जनतेने ताकद दिली आणि आजपर्यंत त्यांच्या कामाची यादी बघितली तर जनसमुदाय इथं या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी अठरा पगड जाती बारा बारा बलुते या ठिकाणी आहे. शाहू फुले आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील आणि सातत्याने मराठा समाजात देखील लढा करत असताना इतर समाजात देखील समतोल समतोल राखत त्यांनी संघर्ष करत समाजकार्य केलं असा माणूस आहे. आणि या ठिकाणी अनेक पिसे देखील आहे आणि या ठिकाणी अमोलबापू शिंदे देखील या ठिकाणी आहे. तर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत वगैरे. हे संघर्षच म्हणावं लागेल, कारण की एवढ्या मोठ्या वादळामध्ये एखादं म्हणजे एखाद्या डोंगरावरती खडकावरती झाड लावले आणि ते उगवले असं म्हणावं लागेल. काय प्रतिक्रिया आज तुम्ही या निवडून आलेला आहे आणि तो गुलाल उधळलेला आहे?
ह्या तुम्ही बघितलं असेल ज्या पद्धतीचं षडयंत्र झालं, दबावाचं राजकारण झालं, पण त्याच्यात सुद्धा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा लाडक्या बहिणींचा जो करिश्मा होता तो चालला. प्रभाग सात मधल्या माझ्या मायमावल्यांनी, युवक मित्रांनी <clears throat> प्रचंड ताकदीनं पाठीमागं उभं राहण्याचं काम केलं. <clears throat> खास करून पत्रकार मीडिया, सोशल मीडियावरील जे काही बांधव कमेंट करायचे, ज्या पद्धतीनं सपोर्ट करायचे, त्याच्यामुळं लढण्याची इच्छाशक्ती परत वाढायची की ठीक आहे, यंत्रणा जरी आपल्या विरोधात असली तर सर्वसामान्य नागरिक आपल्या सोबत आहे, ही गोष्ट लक्षात आल्यानंतर लढायचं ठरवलं आणि लोकांनी सुद्धा ज्या मताधिक्याने निवडून दिलंय, तुम्ही बघितलं असेल की चार हजारचं मताधिक्य, लोक सांगत होते की खूप इलेक्शन टफ होणार आहे, शे दोनशेने कोणीतरी येईल, असं असताना सुद्धा चार हजारच्या मताधिक्याने मी आलो. आणि की दादा दोन अडीच हजारने आला, आमचे दुसरा तिसरा नंबरचा कॅन्डिडेट आला. एक कॅन्डिडेट आमचा पॅनलमधला दुर्दैवाने चिन्हाच्या कारणाने पडला. कारण एक गोष्ट लक्षात आली की सगळ्यांचा अभ्यास केल्यानंतर तीन ठिकाणी धनुष्यबाण आणि एक ठिकाणी दुसरं चिन्ह असल्यामुळे ते कॅन्डिडेट आमचा आम्ही आणू शकलो नाही. पण एकंदरीत शिवसेना पक्षाचे सोलापुरात चार नगरसेवक आलेत आणि चार आम्ही नक्कीच भारतीय जनता पार्टी चांगलं काम करत असेल तर सोबत राहू, पण जिथं सर्वसामान्य माणसाचा आवाज दाबण्याचं काम होईल, जिथं महापालिकेचं नुकसान होईल, पुन्हा एकट्या व्यक्तीला फायदा होईल अशा काही गोष्टी घडत असतील तर तिथं सोलापूरकरांचा आवाज म्हणून आम्ही नक्की समोर जाऊ.
तुम्हाला टीका टिप्पणी झाली, तुम्हाला संघर्ष काढून जावं लागलं, तुमच्या अ, बाजूच्या माणसाला देखील दाबण्याचा प्रयत्न केला आणि अ, न- आपल्या एकनाथ शिंदेचा एक व्हिडिओ फिरायचा स्टेटसवरती, हातामध्ये भगवा झेंडा आणि पुढं वाघ असायचा, ती म्हणजे खडकावरती, आणि कुठंतरी कार्यकर्त्यांना अ, हे संघर्षाचं आहे असं प्रतीक असं सांगलं जायचं का असं?
नाही, नक्कीच तेच सांगतो. अं, ज्यांच्या मागं लोक असतात, शिंदे साहेब तेच सांगतात की शंभर संकट येऊ द्या, पण जर जनता सोबत असेल तर आपण कोणाला घाबरायची गरज नाही. अं, आज टीका करण्यापेक्षा मी एवढंच सांगतो, सोलापूरकरांनी जी काही संधी दिलेली आहे त्या संधीचं सोनं त्यांच्या कामाच्या विकास कामाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात करू. ज्या लोकांनी मतं दिली त्यांचे तर मनापासून धन्यवाद मानावेच लागतील, पण ज्यांनी <clears throat> दिली नाहीत त्यांची मतं येणाऱ्या काळामध्ये कामाच्या रूपातून त्यांचा विश्वास संपादन करून येणाऱ्या काळात ते सुद्धा मतं आम्ही आमच्याकडे मिळवण्याचा प्रयत्न करू.
आता हे निवडणूक निवडणूक झाली, परंतु अशा पुढल्या निवडणुकात असं काय आपलं काय वेगळं भूमिका असणार आहे का?
नाही, शंभर टक्के. आता कालच जिल्हा परिषद डिक्लेअर झालेली आहे आणि जिल्हा परिषदेच्या तयारीला जरी आता आज निकाल लागला म्हणून थांबणार नाही, तर उद्यापासून ग्रामीण भागात जे जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या इलेक्शन आहेत त्यासाठी हिरिरीनं शिवसेना तिथं ताकदीनं काम करेल.
बरोबर आहे बापूंचं म्हणणं आहे की ह्या शिवसेनेने ज्या ज्या ठिकाणी आपलं खातं खोललेलं आहे त्या ठिकाणी अजून खातं खोलण्याची शक्यता आहे. दादा नमस्कार, की अ, विजयाचा गुलाल लागलेला आहे, कसं वाटतंय?
काय वार्डातील सगळ्या जनतेने आम्हाला साथ दिलेली आहे आणि तीन आमचे सपाटेताई असो, बापू असो, मी असो, आम्हाला भरघोस मताने सगळं सर्व जनतेने निवडून आणून दिले. आणि ह्याच्या आधीच्या मुलाखतीत पण म्हणलं, आधीही काम करत राहू आणि इथून पुढेही काम करत राहू. जास्तीत जास्त आमच्याकडून लोकांच्या जेवढ्या अडचणी सोडवण्यात येतील ते पुढचे पाच वर्ष मनापासून काम करत राहू.